वक्फचा मार्ग मोकळा, आता आवाहन अंमलबजावणीचे. वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेमध्ये मार्गी लागल्याने एका दीर्घकाळ चालू असलेल्या वादावर आणि सामाजिक तणावास कारणीभूत ठरलेल्या प्रश्नांवर एकदाचा पडदा पडला. आता सरकारसमोर खरे आवाहन आहे ते त्यांच्या अंमलबजावणीचे. 2014 मध्ये देशामध्ये भाजपच्या नेतृत्वाखालील नवे सरकार आल्यानंतर तीन तलाक पद्धत रद्द करण्यात आली. नागरिकत्व दुरुस्ती विधेयक आणून बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान बिगर मुस्लिम धार्मिक अल्पसंख्याकांना नागरिकत्व देण्याची तरतूद करण्यात आली. उत्तराखंड सारख्या काही राज्यांमध्ये येथील भाजप सरकारांनी समान नागरिक कायदा लागू केला. आता वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेमध्ये मांडून ते मंजूर करून घेण्यात केंद्र सरकारला यश मिळाले. मुस्लिम धर्मीयांनी संपत्तीमधील काही अंश अल्लाच्या नावे दान करणे म्हणजे वक्फ. रोख किंवा जमीन वगैरे मालमत्तेच्या रूपातही हे दान करता येते. इस्लाम अंतर्गत धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी स्वतःच्याच मालकीची जमीन ही वक्फला देता येते. दुसऱ्याची मालमत्ता दान करता येत नाही. गावच्या जमिनीवर वक्फ मंडळाचा अधिकार असू शकत नाही, पण लाखो एकर जमिनी वक्फ मंडळाने नावावर केल्या. केरळ वगैरे राज्यांमध्ये कॅथलिक चर्चच्या जमिनी तसेच तमिळनाडूमध्ये 400 वर्षे जुने मंदिर अशा प्रकारे ताब्यात घेण्यात आले. 500 कोटी रुपयांची जमीन दरमहा 12,000 रुपये भाड्याने पंचतारांकित हॉटेलला दिली गेली. असे प्रकारही घडले. एवढेच नव्हे तर दिल्लीतील अनेक महत्वाच्या जमिनींवर हक्क सांगण्यात आला. हे प्रकरण न्यायालयात गेले तेव्हा 2013 मध्ये काँग्रेस सरकारने दिल्लीसह 213 जमिनी डिनोटिफाय केल्या. दुसरे असे की केवळ हिंदू संस्थांच्या ताब्यातील जमिनींवर वा मालमत्तांवर वक्फ मंडळाने अधिकार सांगितलेला नाही, तर ट्रस्टच्या ताब्यातील अनेक मशिदींवरही दावा सांगितला. देशामध्ये या प्रकारे अनेक ठिकाणी दावे प्रलंबित आहेत, म्हणूनच नवीन कायदा आणण्याची गरज होती. आता वक्फ मंडळामध्ये 4 मुस्लिमेतर सदस्य असू शकतील आणि त्यामधील 2 महिलांचा समावेश असेल. महिलांना या मंडळावर घेणे हे नक्कीच प्रगतीचे पाऊल आहे. कारभार पारदर्शक होण्यासाठी मंडळाच्या रचनेमध्ये बदल केला जात आहे. ही मंडळे यापुढे सर्वसमावेशक असतील. सुन्नीच नव्हे तर इतर सर्व मुस्लिम पंथांचे सदस्यही त्यामध्ये असतील. तसेच संपत्तीचे थेट व्यवस्थापन करण्याचा अधिकार मंडळांना असेल. दुरुस्त कायद्यानुसार मुतवल्ली म्हणजेच व्यवस्थापकांकडून संपत्तीचे योग्य व्यवस्थापन केले जाते की नाही यावर वक्फ मंडळे नजर ठेवतील. मुतवल्लींकडूनच संशयास्पद व्यवहार होत असल्याची कैक उदाहरणे आहेत. वक्फ सुधारणा विधेयक गेल्या वर्षी म्हणजेच ऑगस्ट 2024 मध्ये सादर करण्यात आले. यानंतर ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आले.
चर्चेच्या अनेक फेऱ्यांनंतर समितीने अहवालही सादर केला होता. आता दोन्ही सभागृहांमध्ये विधेयक मंजूर झाले असल्यामुळेच त्याच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झाला आहे. मुस्लिमांच्या धार्मिक बाबींमध्ये केंद्र सरकार कोणताही हस्तक्षेप करणार नसल्याचे सरकारने यावरील चर्चेमध्ये स्पष्ट केले आहे. काँग्रेसने मुस्लिमांच्या मनामध्ये नाहक भीती निर्माण करून त्यांची दिशाभूल करणे थांबवावे असा इशारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये भाषण करताना दिला. त्याकडे गांभीर्याने पाहावे लागेल. याचाच अर्थ वक्फच्या निमित्ताने कोणाकडूनही कोणतेही राजकारण आणि त्याचा राजकीय कारणासाठी वापर होणे हिताचे नाही. वक्फ मंडळाचा कारभार स्वच्छ होण्यासाठी नवीन नियम केले गेले हा सरकारचा दावा आहे आणि धर्मात कसा काय हस्तक्षेप होऊ शकतो हा प्रश्न आहे. तो सिद्ध करण्याची जबाबदारी सरकारचीच आहे. सरकार अनेक हिंदू देवस्थानच्या कारभाराबद्दल तक्रारी आल्यानंतर तिथे प्रशासक नेमतं, तेव्हा तो हिंदू धर्मातील हस्तक्षेप ठरवला जात नाही. याचमुळे मोठ्या निकोप दृष्टीनेच या निर्णयाकडे आणि त्याच्या अंमलबजावणीकडे पाहावे लागेल. भ्रष्टाचार करायचा आणि तो रोखण्यासाठी कोणी पुढे आल्यास आमच्या धर्मावर हल्ला केला जात आहे असा कांगावा करण्यामध्ये काही अर्थ नाही, मग तो कोणत्याही धर्मासंबंधीचा विषय असो. हे विधेयक घटना विरोधी असून संघराज्य पद्धतीशी सुसंगत नसल्याचा आरोप काँग्रेसचे लोकसभेतील उपनेते गौरव गोगोई यांनी केला, परंतु आपल्या आरोपांना पुष्टी देणारे मुद्दे त्यांना मांडता आले नाहीत. देशातील सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणजेच भाजप अद्याप आपला अध्यक्ष का निवडू शकला नाही असा विषयाशी कोणताही संबंध नसल्याचा सवाल समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अखिलेश यादव यांनी उपस्थित केला. तर वक्फच्या जमिनींवर डोळा ठेवूनच कायदा करण्यात असल्याची टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. वास्तविक वक्फ बोर्डाच्या निमित्ताने केवळ राजकीय टिप्पणी न करता काही गंभीर चर्चाही घडवून आणता आली असती. नव्या कायद्यामध्ये मुस्लिमेतर व्यक्ती वक्फ मंडळामध्ये सदस्य बनू शकतात यास अनेकांचा आक्षेप आहे. मग उद्या हिंदू किंवा अन्य धर्मीयांच्या धार्मिक संस्थांवर मुस्लिमांची निवड होऊ शकेल का? तसेच बिगर मुस्लिम व्यक्तीस वक्फला देणगी देता येणार नाही यामागील तर्क देखील कळू शकलेला नाही, कारण अन्य धर्मीय लोक हिंदूंच्या संस्थांना दान अवश्य देऊ शकतात. राज्यसभेमध्ये मतदानाआधी अचानकपणे बिजू जनता दलाचे आपल्या विवेकाला स्मरूनच खासदारांनी विधेयकावर भूमिका घ्यावी असे निर्णय जाहीर केले. YSR काँग्रेसनेही आपल्या खासदारांसाठी व्हीप काढला नाही, म्हणजेच NDA आघाडीमध्ये नसूनही हे दोन पक्ष सरकारच्या मदतीला धावून आले. आता वक्फ संपत्तीचा वापर मुस्लिमांच्या उन्नतीसाठी कसा होईल या दिशेने आपले पाऊल टाकले जावीत. कायदा करताना जी आश्वासने दिली, गरिबांच्या उन्नतीचा दावा केला गेला, त्याला प्राधान्य दिले पाहिजे. सबका साथ सबका विकास सोबतच सबका विश्वास या गोष्टीचीही देशाला तितकीच गरज आहे. त्यामुळे वक्फ विधेयकामुळे मुस्लिम समाजाबरोबर देशाला ही किती फायदा होणार आहे हे येणाऱ्या काळातच समजेल.
56, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.